नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला व्हॉट्सअपवरती रिक्वेस्ट आलेली आहे रेश्मा ठोंबरे. रेश्मा ठोंबरे यांनी लिहून पाठवलेलं आहे अठ्ठावीस साईज वन टकचं पेपर कटींग दाखवा म्हणून. तर आज आपण त्यांच्या कमेंटवरून किंवा त्यांचा जो व्हॉट्सअपला मेसेज आलेला आहे त्यावरून व्हिडिओ बनवणार आहोत. तर इथं मी वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे, बघू शकता. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे सर्व साईजचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. तुम्हाला मी पेपर पॅटर्नसुद्धा दाखवते, बघू शकता. अशा पद्धतीचे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे पेपर पॅटर्न आहे. शंभर टक्के ब्लाऊज बसण्याची गॅरंटी आहे आणि सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न तुम्हाला आपल्याकडे मिळून जातील. कटोरी, prince cut, four tucks, boat neck, boat neck katori, one tucks, Sabyasachi, three piece princess cut. बोटनेकमध्ये तीन प्रकार आहेत, कटोरी, फोर टक्स, प्रिन्स कट असे तिघही प्रकार आपल्याकडे अवेलेबल आहेत. नऊवारी साड्यांचे सुद्धा पेपर पॅटर्न आपल्याकडे मिळून जातील तुम्हाला. परकरचे पेपर पॅटर्न आहेत. तुम्हाला जर कुणाला हे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि पेपर पॅटर्न घेतल्यानंतर सर्व तुम्हाला कॉलवरून सविस्तर माहिती दिली जाते. तर आपण आज रेश्मा ठोंबरे ताई यांच्या कमेंटवरून व्हिडिओ बनवत आहोत. त्यांची कमेंट आहे अठ्ठावीस size one tucks paper cutting दाखवा म्हणून. सर्वात आधी मी इथे सरळ लाईन मारून घेते. मी इथे वॉटरप्रूफ फॅब्रिकचं कापड जे मी यूज करते ते घेतलेलं आहे. तुम्ही कागदसुद्धा घेऊ शकता. सर्वात आधी उंची टाकून घ्यायची आहे साडेबारा इंच तयार. जर तुमची उंची अकरा इंच साडे अकरा इंच असेल तरी चालेल. ठीक आहे, आपण बारा इंच तयार उंची घेऊ. तेरा इंचवरती मी टिक करते, कारण अठ्ठावीस साईजला उंची खूप जास्त होऊन जाते साडेबारा किंवा तेरा घेतली तर. आणि त्यांनी पूर्ण माप लिहून पाठवलेले नाहीयेत. शक्यतो काय करायचं, ब्लाऊजवरून मापं घ्यायचे आणि ते लिहून पाठवायचे असतात. साडेचार इंच शोल्डर, पाच इंच मुंडा, साईज मोजून घ्यायची आहे. अठ्ठावीस साईज आहे, अठ्ठावीसचा चौथा भाग काढायचा आहे म्हणजेच सात इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर दोन इंच आपल्याला शिलाई मार्जिन हे घ्यायचं आहे. गळारुंदी टाकून घेऊयात दोन इंच. साईज लहान आहे म्हणून मी गळारुंदी दोनच इंच घेतलेली आहे. पाठीमागच्या गळ्याची उंची आठ इंच प्लस अर्धा इंच असं साडेआठ इंचवरती टिक करते. त्यांची गळा उंची किती हे मला माहीत नाही, त्यांनी लिहून पाठवलेलं नाहीये.
नॉर्मल गळ्यासाठी, आणि तुम्हाला जर थोडा पसरट गळा हवा असेल तर त्यासाठी अशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे. इथे मी दोघंही प्रकाराचे गळे तुम्हाला टिक करून दाखवले. शक्यतो साईज लहान आहे तर नॉर्मल जो गळा आहे तोच घ्यायचा असतो. आता मुंड्याला चुन्या येऊ नये त्यासाठी मी अगदी पाव इंच अगदी पाव इंच मी टिक करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने क्रॉसमध्ये लाईन मारून घेतलेली आहे. डीप नेक आहे, डीप नेकसाठी पाव इंच गळ्याच्या साईडने कमी करून घ्यायचंय जेणेकरून आपले शोल्डर गळणार नाही. आणि इथून आपल्याला दीड इंच मोजून घ्यायचं आहे मुंड्याला शेप देण्यासाठी. इथं मी दीड इंचवरून मुंड्याला शेप दिलेला आहे, अगदी पाव इंच खाली टिक करून आकार दिलेला आहे. तर आता आपल्याला कंबर मोजून घ्यायचंय. अठ्ठावीस साईज आहे, बऱ्याचशा महिलांचं कंबर बावीस चोवीस असंही असू शकतं. मी चोवीस इंच कंबर घेणार आहे. पाठीमागचा टक्स एक इंच, दीड इंच शिलाई मार्जिन. आता तुमचं कंबर जेवढं असेल त्याचं तुम्हाला चौथा भाग करायचा आहे, जसं आपण छातीचा चौथा भाग करतो तसंच. आणि त्यामध्ये एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी प्लस करायचा आहे आणि जितका आपण इथं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तितकंच आपल्याला इथंही शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. इथे आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे आणि जो आपला टक्स आहे त्याची रुंदी तीन इंच घेऊयात, उंची साडेचार इंच. अशा पद्धतीने हा पाठीमागचा वन टकचा भाग आपला तयार झालेला आहे. तर आता आपण याला कटिंग करून घेऊयात. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगत आहे. याआधी स्टिचिंगचे व्हिडिओ सुद्धा मी शेअर केलेले आहेत वन टकचे, जर कोणी बघितले नसेल तर नक्की बघा, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. इथं आपला हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आता पुढचा भाग कटिंग करायचा आहे आपल्याला. तर इथं मी कापड घेतलेला आहे. अर्धा इंच आपल्याला हुकलूक पट्टीसाठी सोडायचा आहे. गळा मी नॉर्मलच कट करत आहे. तुम्हाला जर पसरट हवा असेल तर जसा पसरट मी तुम्हाला टिक करून दाखवला अशा पद्धतीने तुम्ही पसरट सुद्धा घेऊ शकता. तर अर्धा इंचावरती असं तुमच्या लक्षात येणार नाही, तर मी अर्धा इंचावरती टिक करून घेते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. हे जे अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतोय ते हुकलूक पट्टीसाठी घेतोय आणि तुम्ही जर पाठीमागे हुकलूक पट्टी घेत असाल, जसं आपण इथं वाढवून घेतलं, इथून पुढे आपल्याला शोल्डरचे मापं टाकायचे आहेत, इथून पुढे छातीचे मापं टाकायचे, अशा पद्धतीने मापं टाकायचे. जर तुम्हाला पाठीमागे हुकलूक पट्टी घ्यायची असेल तर आपल्याला अर्धा इंच पाठीमागे वाढवायला लागतं आणि समजा पुढे घ्यायचं असेल तर अशा पद्धतीने टीक करायचे. पाठीमागे घेतानाही तुम्हाला अशा पद्धतीने टीक करून नंतर शोल्डरची मापं मोजून घ्यायचे, इथूनच मुंड्याचे मापं मोजायचे, इथूनच आपल्याला छातीचे पण मापं मोजून घ्यायचे आहेत आणि हे जे अर्धा इंच आहे ते सोडूनच मापं घ्यायचे. तर आता आपण हा पाठीमागचा भाग ठेवून घेऊयात. गळा रुंदीला टीक करून घेऊया. शोल्डर, मुंडा, साईज, उंची. आता उंचीमध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचा आहे. तर मी इथे अर्धा इंच प्लस केलेला आहे. मुंड्यालाही आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. जो पुढचा शेप असतो तो जरा खोल असतो, अशा पद्धतीने मी पुढचा शेप देऊन घेतलेला आहे. आता पुढच्या गळ्याची उंची मोजून घेऊयात आपण. तयार उंची जर पाच इंच असेल तर आपल्याला साडेपाच इंचवरती टीक करायचं आहे. जसं आपण गळा रुंदी दोन इंच घेतली होती तसंच इथं पण दोन इंच मोजून आपल्याला रेष मारून घ्यायची. अशा पद्धतीने गळ्याला आकार द्यायचा आहे. आता टक्सची उंची मोजून घ्यायची आपल्याला. टक्सची उंची जर नऊ इंच असेल तर साडेनऊ घ्यायचं आहे, साडेआठ असेल तर नऊ घ्यायचं आहे. तर मी ते साडेनऊ इंच साडेआठ इंच तयार घेणार आहे. नऊ इंचावरती टिक करून घेते. अगदी छोटासा एक पॉईंट टिक केलेला आहे. आता अठ्ठावीस साईज आहे तर अठ्ठावीस साईजसाठी पावणे तीन इंच रुंदी घ्यायची. हे जे अर्धा इंच आहे हे सोडून मी पावणे तीन इंचावरती टिक करते, म्हणजे हा आपला टक्स पॉईंट झाला आहे. इथून आपल्याला अर्धा इंच, अठ्ठावीस साईज आहे, अठ्ठावीस साईजसाठी फक्त अर्धा अर्धा इंचच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपलं हे वन टकचं मार्किंग तयार झालेलं आहे. आता दोघं मिळून हे किती इंच येतं, एक इंच येईल. बघू शकता अगदी बरोबर एक इंच आहे. तर आपल्याला इथं एक इंच वाढवायचे, पण ते कधी वाढवायचे, आधी कमरेचं माप टीक करून घ्यायचे. कंबर आपण घेतलेलं होतं चोवीस इंच, चोवीसचा चौथा भाग सहा इंच, दीड इंच शिलाई मार्जिन. आता हा जो एक इंच उरलेला आहे आपला तो यामध्ये ॲड होऊन जाणार आहे, म्हणून एक्स्ट्रा वाढवायची गरज नाही. पण जर तुमचं मोठ्या मापाचं ब्लाऊज असेल जसं चौतीस, छत्तीस, अडतीस, त्यासाठी आपण इथं एक्स्ट्राचं वाढवतो. जसं अर्धा अर्धा इंच वाढवलं तर त्यामध्ये थोडं एक्स्ट्रा वाढवायला लागतं, तेव्हाच आपला कप तयार होतो. तर त्यासाठी काय करायचं असतं, मी व्हिडिओमध्ये बरेचसे व्हिडिओमध्ये दाखवले आणि आधी चौतीस छत्तीस साईजचे व्हिडिओ पण मी शेअर केलेले आहेत. जसं आपण कमरेचा चौथा भाग मोजला असं चौथा भाग मोजायचा आहे, दीड इंच शिलाई मार्जिन, आणि जेवढं तुमचं इथं मार्जिन येतं आहे, जेवढं आपलं शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे इथून तेवढं आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे. ठीक आहे, तर इथं एकच इंच येत आहे म्हणून हा एक इंच शिल्लक राहिलेला तो अगदी बरोबर येऊन जाणार आहे. बघू शकता तुम्ही हा एक इंच कसा काय शिल्लक राहिला तेही सांगते, कारण पाठीमागे जो टक्स आहे त्यासाठी आपण एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. हा चौथा भाग आहे कमरेचा, हा पाठीमागच्या टक्ससाठी एक इंच आणि हे दीड इंच शिलाई मार्जिन.
तर इथं आपल्याला कुठलाही भाग वाढवायचा नाही, कारण शक्यतो इथं एक्स्ट्राचा भाग निघतोय आपला आणि मी एकच इंच शिलाई मार्जिन घेतले म्हणून वाढवायची गरज येत नाही. तर आता आपल्याला काय करायचंय, हा जो पॉइंट आहे इथं आपल्याला टच करायचा आहे. इथं पण अर्धा इंचवरती कट करताना असं क्रॉसमध्ये आपलं कट होणार आहे. तर आता आपण पुढचा भाग पण कट करून घेऊयात. तुम्हाला आता हा वाटत असेल क्रॉसमध्ये, पण ज्या वेळेला आपण हा टक्स घेऊ त्यावेळेला अगदी बरोबर येऊन जाईल. याआधी बरेचसे ब्लाऊज मी शिवून पण दाखवले तुम्हाला वन टक्सचे. तर आता बऱ्याचशा महिलांना हुकलूक पट्टी मोठी नको असते, तर मग त्यासाठी काय करायला लागेल, तर आपल्याला एक टक्स घ्यायला लागतो. जर तुम्हाला हुकलूक पट्टी कमी हवी असेल तर त्यासाठी एक टक्स घ्यायला लागतो. अशा पद्धतीने याच्या अगदी समोर आला पाहिजे. अशा प्रकारे इथे कप घ्यायचा. हा टक्स घेतल्यानंतर आपला कप तयार होतो. ही जी लाईन आहे ही समोर आली पाहिजे याच्या समोर, आणि जर तुमच्याकडनं खाली झाला तर थोड्या क्रॉसमध्ये घ्यायचा असतो तरीही चालेल. आणि तुम्हाला जर सरळ टक्स घ्यायचा आहे, अगदी सरळ आला पाहिजे तर या टोकाला आला पाहिजे बरोबर. तर आपला हा पुढचा भाग पण तयार झालेला आहे. आता आपण बाही कट करून घेऊयात. त्यांनी कुठलेही उंचीचे किंवा साईज किंवा बाहीचे माप दिलेले नाही, फक्त एवढंच लिहून पाठवले अठ्ठावीस साईज वन टक्स दाखवा म्हणून. आपल्या ह्या कापडमध्ये बाही बसते का आपण चेक करून घेऊयात. अगदी परफेक्ट बसते बाही. आता अठ्ठावीस साईज आहे म्हणल्यावर बाही लहानच असणार आहे. अर्धा इंच इथे शिलाई मार्जिन, ही सरळ लाईन आपण घेतलेली आहे. मी वाटलं तर कट करून घेते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. हे अर्धा इंच शिलाई मार्जिन आहे. तयार बाही मी इथं घेणार आहे तीन इंचाची. आणि प्रत्येक मी व्हिडिओमध्ये सांगत असते बाहीच्या उंचीनुसार खुल्या भागाकडून कमी जास्त हे आपल्याला करायला लागतं. आणि याचा मी पूर्ण चार्ट बनवला आहे आणि त्या चार्टचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. आता आपण ही बाही तीन इंचाची घेतलेली तर आपल्याला काय करायला लागेल, दीड इंचवरती एक पॉईंट आणि पावणे दोन इंचवरती एक पॉईंट करायला लागेल. चेस्टचा चौथा भाग सहा इंच आणि अर्धा इंच एक्स्ट्रा.
आता बाहीचा शेप देऊन घेऊयात. मी जो पावणे दोन इंचावरती टिक केलेला आहे त्याला शेप देऊन घेत आहे. दंडघेर इथून आपल्याला दीड इंच मोजायचे, अगदी बरोबर दीड इंच मोजून घ्यायचं आहे. दीड इंचापर्यंत आपले हे जे आकार आहेत हे सेम आले पाहिजे. दंडघेर साडेचार इंच, तुमचा जो काही असेल तो दंडघेर टाकायचा आहे. कट करताना आता वाटतंय ते तुम्हाला की वेगवेगळं दिसतंय थोडं, पण कट करताना अगदी बरोबर येऊन जाईल. कट करताना आपल्याला अगदी हे जे दोघं भाग आहेत ते अगदी सेम घ्यायचे आहेत. मी तुम्हाला कट करून दाखवते. आता हा जो थोडा पॉइंट दिसतोय आपल्याला, बघू शकता दीड इंच शिलाई मार्जिनपर्यंत अगदी सेम आहे, खालीवर नाही. असं जर खालीवर असेल तर बाहीचा जो जॉईंट असतो काखेचा तो खालीवर होईल, म्हणून व्यवस्थित जोडून बघायचं. इथं पण अगदी परफेक्ट आहे आणि इथं पण परफेक्ट आहे. जेवढं आपलं शिलाई मार्जिन आहे तेवढं अगदी परफेक्ट आलं पाहिजे. तर इथं आपली ही तीन इंचची बाहीसुद्धा कट झालेली आहे आणि मी अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला आज अठ्ठावीस साईजचं वन टकची पेपर कटींग तयार करून दाखवलेली आहे आणि सविस्तरपणे तुम्हाला टक्स पॉईंटपासून तर मापक कसे टाकायचे त्यापर्यंत सांगितलेलं आहे. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.